प्रहार दिव्यांग क्रांती संस्था अकोला जिल्हातर्फे अकोला महानगरपालिका कार्यालयावर मुर्दा आंदोलन करण्यात आले. यावेळी रेल्वे स्टेशन व बस स्टँड ठिकाणी दिव्यांग भवनाची निर्मिती करावी, शासनाची जागा उपलब्ध करून त्यावर घरकुल देण्यात यावे, दिव्यांग रोजगारांसाठी स्टॉल देण्यात यावे, दिव्यांग खेळाडूंना वार्षिक पेन्शन देण्यात यावे, दिव्यांग बचत गटांना छोटे मोठे ठेके देण्यात यावे, दिव्यांग बेरोजगार भत्ता बाराशे ऐवजी पंधराशे करण्यात यावा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी असंख्य दिव्यांग बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी नौशाद पटेल.
आज इथे मी महानगरपालिकेत आलो दिव्यांगांच्या विविध समस्या घेऊन. वारंवार आम्ही महानगरपालिकेला निवेदन देत आलो. मागचे दोन तीन आंदोलन आम्ही केलेलं आहे. प्रत्येक वेळेस महानगरपालिकेने आम्हाला फक्त आश्वासन दिलेलं आहे, पण कोणत्या प्रकारची कारवाई नाही. फक्त बेरोजगार भत्ता आम्हाला बाराशे रुपये दिला जातो, ते बी वेळेवर येत नाही. प्रत्येक वेळेस ऑडिटच्या नावाने त्याला थांबवलं जातंय. केंद्र शासन आमच्यावर अत्याचार करत आहे, राज्य शासन आमच्यावर अत्याचार करत आहे. आता राहिलेली कर, कर, जो गरज आहे ती स्वराज्य संस्थेनेच केलेली आहे. त्या महानगरपालिकेने गेल्या दोन ते तीन महिने झाले दिव्यांगांचे पैसे थांबवलेले ऑडिटच्या नावाने. का असं त्रास देत आहे? का आतापर्यंत तुम्ही शेतकऱ्यांची आत्महत्या पाहिलेली आहे, आता काय दिव्यांगांची आत्महत्या बघायची आहे? एवढी बिकट परिस्थिती आज दिव्यांगांच्यावर आलेली आहे. आज आम्ही पूर्ण जोशाने आणि पूर्ण अधिकाराने इथे आलो. जोपर्यंत आमचा अधिकार भेटत नाही आम्ही इथे जाणार नाही. जर वेळ पडली तर आज रात्रीचा मुक्काम आम्ही आयुक्त साहेबांच्या कॅबिनमध्ये करू, पण इथून आमचा न्याय भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.